नमस्कार, अंड्याचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हा अंड्याचा पदार्थ बनवून बघा. अतिशय चविष्ट, झणझणीत, चमचमीत असा हा अंड्याचा पदार्थ तयार होतो. नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल. अगदीच नेहमीची बुर्जीचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने हा एकदा अंड्याचा पदार्थ बनवून बघा. नेहमी अशाच पद्धतीने बनवाल असा हा अंड्याचा पदार्थ तयार होतो. प्रथम आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या घेतलेल्या आहेत, 2 ते 3 लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा. इथे पाण्याचा वापर न करता मिक्सर चालू बंद करून आपण हे वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे वाटण तयार करून झालेलं आहे. इथे पाण्याचा वापर न करता आपण हे वाटण छान बारीक करून घेतलेलं आहे. मिरची, लसूण आणि आलं आपण बारीक करून घेतलं, त्यातील आपण अर्धा चमचा इथे वापरणार आहोत. लाल मिरचीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. फक्त कलरफुल दिसण्यासाठी आपण इथे लाल मिरचीच्या तुकड्यांचा वापर करणार आहोत. इथे तुम्ही हिरवी मिरची वापरली तरीसुद्धा चालेल. पाव चमचा आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद. सर्व मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत. मसाले मिक्स करून झालेले आहेत आणि आता आपण 2 अंडी मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. मस्त झणझणीत चमचमीत असा हा पदार्थ तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा पदार्थ बनवून बघा. नेहमीचे अंड्याचे तेच ते पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने हा पदार्थ बनवून बघा. तर इथे आता दोन्ही अंडी फोडून झालेली आहेत आणि आता आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. एकाच मिनिटभर आपण अंडी व्यवस्थित अशी मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. सर्व मसाल्यांचा छान असा स्वाद येतो. तर अशा पद्धतीने आपण एकाच मिनिटभर आपण अंडी मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. मसाल्यामध्ये अंडी व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहेत आणि आता आपण कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तर इथे तेल साधारण गरम करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम जर मोठी केली तर मग मिरची पावडर करपण्याची शक्यता असते. तर इथे आपण साधारण तेल गरम करून झाल्यानंतर आपण पाव चमचा आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. काश्मीरी मिरची पावडरमुळे रंग खूप छान येतो, म्हणून आपण इथे पाव चमचा फक्त काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. स्लो गॅसवरच आपल्याला अंड्याच्या पोळीचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला अंड्याची पोळी बनवून त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहे. साधारण ओलसर असतानाच अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे, म्हणजे अगदी पटकन असे हे तुकडे तयार होतात. तर इथे पाहू शकता अंड्याची पोळी साधारण ओलसर असतानाच आपण त्याचे छोटे मोठे असे तुकडे करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता साधारण अंड्याची पोळी कोरडी होत आल्यानंतर त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून झालेले आहेत.
तर इथे आता साधारण गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची आहे आणि पटापट आपण अशा पद्धतीने हे अंड्याचे तुकडे आहेत ते परतवून घ्यायचे आहेत. तर इथे अंड्याच्या पोळीचे सर्व तुकडे करून झालेले आहेत आणि व्यवस्थित असे सुटसुटीत असे झालेले आहेत. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण हे अंड्याचे तुकडे आहेत ते आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण बारीक चिरलेला एक कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण जो ठेचा तयार करून घेतलेला आहे, मिरची, आलं आणि लसूण, तो आपण आता कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. बारीक चिरलेल्या लाल मिरचीचे तुकडे, इथे तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरचीचे तुकड्यांचा वापर करू शकता, नसेल आवडत नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण आता हिरवी मिरची, आलं, लसूण आणि लाल मिरचीचे तुकडे आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. एकाच मिनिटभर आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा आपण परतवून घेणार आहोत. कांदा परतवून होईपर्यंत आपण इथे मिक्सरमध्ये एक टोमॅटो बारीक करून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता टोमॅटो छान बारीक करून घेतलेला आहे. तर इथे कांदा आणि मिरची छान परतवून झालेली आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण जे टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे तो आपण आता ह्या कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण कांदा आणि टोमॅटो अगदी एकजीव होईपर्यंत परतवून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे, साधारण तेल सुटलेलं आहे. इथे आता मसाल्यांचा वापर करणार आहोत. एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट. लाल तिखट घरगुती लाल तिखट आहे. इथे तुम्हाला जर घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला जर वापरायचा नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर वापरणार आहोत. काश्मीरी लाल मिरची पावडर नसेल तर नाही वापरली तरीसुद्धा चालेल. फक्त आपण कलरसाठी इथे काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. मसाले आपण स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपण मसाले परतवून घेणार आहोत. तर इथे आता मसाले परतवून झालेले आहेत. मसाले परतवून झाल्यानंतर चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर मसाला आपण एकदा ढवळून घेणार आहोत. मसाल्यामध्ये आता मीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण जे अंड्याच्या पोळीचे तुकडे करून घेतलेले आहेत ते अंड्याच्या पोळीचे तुकडे आपण ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता अंड्याच्या पोळीचे तुकडे आपण मसाल्यामध्ये मिक्स करून झालेले आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची आहे. मस्त चमचमीत झणझणीत असा हा अंडा मसाला तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा अंडा मसाला बनवून बघा. तर इथे 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. झाकण काढून पाहू शकता, साधारण तेल सुटलेलं आहे. वरून आवडत असल्यास बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. तर इथे मस्त असा अंडा मसाला तयार करून झालेला आहे. तो आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि अंडा मसाला आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. मस्त चमचमीत झणझणीत असा हा अंडा मसाला तयार होतो. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा अंडा मसाला बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा.
आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.